नमस्कार, मी रायचंद शिंदे. आपण पाहताय Aapla Awaj. Hindu नववर्ष अर्थात गुढीपाडव्याच्या आपणा सर्वांना Aapla Awaj परिवाराच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. वाढत्या उन्हामुळे गावोगावी पाण्याचा प्रश्न बिकट होत चालला आहे. जुन्नर शहराला पाणी पुरवठा होत असलेल्या बंधाऱ्यात पाणी शिल्लक नसल्याने यावर्षी जुन्नरकरांना टँकरनेच पाणी पुरवठा करावा लागण्याची भीती व्यक्त केली जात होती. अखेर नगरपालिका आणि कुकडी प्रकल्प यांच्यातला हा प्रश्न मिटला आहे. जुन्नरच्या नागरिकांना माणिकडोह धरणातून पाणी मिळाले नाही तर शिवसेना स्टाईलने आंदोलन करू असा इशारा जुन्नर नगर परिषदेचे गटनेते दीपेश परदेशी यांनी दिला होता. जुन्नर शहरवासियांना पिण्याच्या पाण्याची गैरसोय होणार नाही यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत असं नगराध्यक्ष श्याम पांडे यांनी म्हटलं होतं. यावर कुकडी प्रकल्पाचे कार्यकारी अभियंता गणपतराव नान्नोर यांनी मात्र जून अखेर हा पाणीसाठा शहराला पुरवण्यात येईल असा शब्द दिलेला आहे.
साहेब, जुन्नरकर जनतेला पिण्याच्या पाण्याची समस्या मार्च महिन्यात पण जाणवायला लागली, आपलं काय नियोजन आहे?
वाणीसाहेब, आता उन्हाळा जरी कडक असला तरी नगरपालिकेच्या दृष्टीने आपण सर्व प्रोव्हिजन या ठिकाणी केलेलं आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झालं तर आता आपलं असलं आवर्तन हे आता बंद झालेलं आहे. तो इरिगेशन डिपार्टमेंटचा तालुका जो असेल तो विषय वेगळा आहे. माणिकडोह धरणापासून न बांधाऱ्यापर्यंत आपल्या जे पाणी सोडलं तर आपल्याला साधारणतः चार एम एल टी पाणी लागतं बंधारा पूर्ण भरायला, ते साधारणतः पाच ते सहा किलोमीटर अंतर आहे. हे करत असताना नदीपात्रामध्ये अनेक ठिकाणी विहिरी घेतल्या गेलेल्या आहेत. कमीत कमी दोन अडीचशे मोटर त्या ठिकाणी सुरू असतात दरवेळेला शेतकऱ्यांच्या. तर तो जो विषय आहे, आम्ही तहसीलदार मॅडमशी बोललेलो आहे, प्रांत साहेबांशी बोललो आहे, काय कलेक्टर साहेबांशी बोलणं झालेलं आहे की ते तुम्ही लोडशेडिंग करा, त्या संबंधित जे कोणी मंडळी असेल त्यांना तुम्ही सांगा, कारण फेब्रुवारी महिन्यापर्यंत फक्त शेतकऱ्यांचे परवाने असतात, तिथून पुढं नसतात. हरकत नाही, तो देखील विषय वेगळा आहे. फक्त आमचं एकच म्हणणं आहे की इरिगेशन डिपार्टमेंटचं आणि नगरपालिकेचा जो करार झालेला आहे तो दोन हजार सतरा सालापर्यंतचा आहे. एक कराराच्या अनुषंगाने आणि एक माणुसकीच्या नात्याने दोन्ही जर गोष्टीचा विचार केला तर नगरपालिकेला इरिगेशन डिपार्टमेंटला पाणी देणे हे क्रमप्राप्त आहे. सुदैवाने एकदा आपला जर कधी बंधारा नीट व्यवस्थित भरला तर आपल्याला कमीत कमी ते पाणी दोन अडीच महिने पुरतं कधी जर हे मोटरे वगैरे सुरू नसतील तर, आणि जर या मोटरे वगैरे सुरू असेल तर कमीत कमी आपल्याला आठवडा दर एक आठवड्याने पाणी आपल्याला इरिगेशन डिपार्टमेंटला वारंवार विनंती करावी लागते, तुम्ही पाणी सोडा. हे या पूर्व काळामध्ये प्रत्येक वेळा चालत आलेलं आम्ही त्याच पद्धतीने कामकाज करतोय. आता बाकी अनेक विषयाचे म्हणजे की बाबा नगरपालिकेची इंटक वॉल ही नदीच्या कडेला आहे, ती नगरपालिकेच्या नदीपात्रामध्ये घेतली पाहिजे, त्यासाठी एम जी पीची पत्रव्यवहार करणं, अनेक बाकीच्या गोष्टी करणं, ह्या देखील आता आपण नदीपात्र कोरडं पडल्यानंतर आपण करू शकतो, काय करायचं काय नाही ते. पण ते तर वेळ जशी येईल त्या पद्धतीने आम्ही वेळोवेळी त्या गोष्टीचे ॲक्शन हे घेतलं जाणार आहेत. आता आमचं इरिगेशन डिपार्टमेंटशी काल सगळ्या अधिकाऱ्यांशी बोलणं झालं, अनेक ठिकाणी उडवडीची उत्तरं मिळाली. आम्ही
पांडे साहेब, तुमचं आणि त्यांचं जर ॲग्रीमेंट झालेलं आहे तर अशी नामुष्कीची वेळ काय येते?
नाही, नामुष्कीची वेळ का आली हे विचारणे करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत की बाबा हे जर सगळ्या गोष्टी अशा आहेत आणि कालची साहेब पहिलीच वेळ होती, म्हणजे आवर्तन सुटल्यानंतर का नगरपालिकेला पहिल्यांदाच गरज पडली आणि दरवेळेला विभाग प्रमुख, संबंधित प्रशासनातले अधिकारी हे इरिगेशन डिपार्टमेंटच्या अधिकारी संपर्क साधतात आणि दरवेळेला रोटेशन वाईज पाणी सोडलं जातं शहरापुरतं जे काय असेल नसेल ते. पण हे यांनी काय केलं नाही, कुणा सांगण्यावरनं केलं नाही, इरिगेशन डिपार्टमेंट कुणा दबावाखाली काम करतं का, काय अजून खरं जनतेचं का हाल करायचं कारण आहे, काल त्यांनी पाणी सोडलं नाही तरी देखील आपण नगर पाणी पुरवठा नगरपालिकेने केलेलं आहे आणि हा प्रकार पुढे भविष्यकाळामध्ये वारंवार घडू नये हा जाब विचार आज आम्ही सगळी इथं इरिगेशन डिपार्टमेंट इथं अधिकाऱ्यांकडे आलेलो आहे.
जर पाटबंधारे विभागाने पाण्याचं व्यवस्थित नियोजन केलं नाही तर नगरपालिकेची आपली भूमिका काय असेल?
हो वाणी साहेब, तो खूप मोठा गंभीर प्रश्न आहे. पाटबंधारे केलं नाही तर काही येणाऱ्या काळामध्ये आपल्या टँकरने पाणी पुरवठा करायची दुर्दैव दुर्दैवाने वेळ येऊ शकते. जो निसर्गाचा खूप
नाही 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 साहेब, बाकीची पर्यायी व्यवस्था करणं हा भाग वेगळा. कराराप्रमाणे जर धरणात पाणी आहे, पाटबंधारे विभागाने जर तुम्हाला पाणी दिलं नाही तर नगरपालिकेची पुढची ॲक्शन काय असेल?
पाटबंधारे विभागाला वाणीसाहेब कराराप्रमाणे पाणी द्यावंच लागेल, कारण हा माझा एकट्याचा प्रश्न नाही, जुन्नर शहरामध्ये चाळीस हजार लोक राहणार आहेत, त्या लोकांचा प्रश्न आहे. जर कधी इरिगेशन डिपार्टमेंटने असं कुठल्याही प्रकारचं वेडवाकडं पाऊस जसं काही कारणास्तव प्रयत्न केला तर त्यांना येणाऱ्या काळामध्ये आम्ही जुन्नरकराच्या नात्याने, शहराचा प्रथम नागरिक नात्याने जुन्नर शहर काय आहे हे त्यांना आम्ही दाखवण्याची पण ताकद या ठिकाणी आम्ही ठेवतो. वेळ पडला आंदोलन करू, उपोषण करू, वेळ पडली तर फार काय जे करायचं आम्हाला पाऊसला लागेल ते सगळी पावलं आम्ही ठिकाणी उचलले जाऊ उचलले जातील आमच्याकडनं.
तुमची आजची भूमिका काय?
अशी भूमिका साहेब यांच्याकडे आम्ही जाऊ विचारणार, तुम्ही पहा आम्ही दोन दिवस पाणी सांगून का नाही सोडलं, कुणा सांगणार पाणी नाही सोडलं, पाणी असताना का देखील सोडलं गेलं नाही आणि इथून पुढच्या काळामध्ये आमचं तुम्हाला नक्की काय हवं, तुमच्याकडे काय अपेक्षा आम्हाला बाबा, प्रत्येक वेळेला आम्ही तुम्हाला पाणी सोडायला सांगणार इथून पुढच्या काळामध्ये. शहराचा आम्हाला आमचा पाण्याचा प्रश्न फक्त भागून द्या, कसं भागवायचं त्या पद्धतीने जे ठरलं त्या पद्धतीने, आणि तुम्ही ते त्यांना करावंच लागेल, ते काय करायचं त्या बाबतीमध्ये. आता इथं प्रांत साहेब येतील, तहसीलदार मॅडम येतील, वेळ पडलं तर आमदार देखील येतील, त्या पद्धतीने आम्ही काल रात्री सगळे जिल्हाधिकाऱ्यांशी वगैरे बोलून आता त्यांनी मिटिंगचं आयोजन केलेलं आहे की जेणेकरून आम्हाला इथून पुढे तो प्रॉब्लेम आम्हाला येता कामा नाही कुठल्या परिस्थितीमध्ये.
सर, जुन्नर शहराला मागच्या वर्षी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर निर्माण झाला होता. कालही जुन्नर शहराच्या डॅममध्ये पाणी शिल्लक राहिलेलं नव्हतं. भविष्य काळामध्ये जुन्नर शहराला पाणी पुरवण्याची आपल्याकडे व्यवस्था काय असेल?
जुन्नर शहराचा पाणी प्रश्न हा ह्या वर्षामध्ये गेल्या दोन वर्षात गंभीर झालेला आहे. विशेषतः मागच्या वर्षी पन्नास टक्के पाणी साठा असताना सुद्धा आपण जुन्नर शहराला पूर्ण जून अखेर पाणी देण्याचा प्रयत्न केला आणि बहुतांशी तो पूर्ण झाला असं माझी
मागच्या वर्षी खूप जुन्नरकरांना त्रास झाला, टँकर पण सुरू केले होते.
अर्थात मागच्या वर्षीची परिस्थिती अपवादक होती, त्याच्यामुळं यावर्षी आपल्याकडे धरणामध्ये पुरेसा साठा आहे.
या वर्षी काय होईल?
अडचण ही आहे की जुन्नर शहराला जो पाणी पुरवठा करणारा कुकडी नदीवरील जो तलाव आहे त्याची क्षमता ही पुरेशी आहे आजच्या स्थितीत, याची तपासणी होण्याची गरज आहे. आणि विशेषतः जुन्नर शहरासाठीच त्याच्यावरून पाणी पुरवठा होतो का याचीसुद्धा खातरजमा करून इतर जर काही वापर होत असेल तर त्याच्यात संयुक्त कारवाई करून ते बंद करण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून कुकडी प्रकल्पातील एक असं मोठं धरण माणिकडोह, याच्यामधून आपल्याला वारंवार त्या छोट्या जलाशयाला पाणी सोडण्याची गरज भासणार नाही आणि याचं जर नियोजन झालं तर मला वाटतं जुन्नर शहराला पाणी प्रश्नाची कोणतीही अडचण भासणार नाही.
सर, यावर्षी जुन्नरकरांना पाऊस पाऊस पडेपर्यंत पाणी मिळेल किंवा काय सांगाल?
जुन्नर शहराला पाऊस पडेपर्यंत पाणी देण्याचा आमचा शंभर टक्के प्रयत्न राहील. मला वाटतं त्याच्यात काही अडचण येणार नाही.
पांडे साहेब, आज तुम्ही पाटबंधारे विभागात नांदूर साहेबांशी चर्चा करायला आलेला. जुन्नर शहराला पाऊस पडेपर्यंत म्हणजे जून अखेरपर्यंत पाण्याची व्यवस्था होईल असं नांदूर साहेबांनी सांगितलेलं आहे. आपण काय सांगाल?
वाणीसाहेब, ननोर साहेबांशी मी चर्चा केल्यानंतर अतिशय सकारात्मक पद्धतीने या ठिकाणी आमची चर्चा झालेली आहे. ननोर साहेबांनी त्यांच्या सर्व सहकार्याने आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. ननोर साहेबांच्या ह्या शब्दावर आपण विश्वास ठेवून त्यांचा अभ्यास आहे, त्या डिपार्टमेंटचे मुख्य आहेत, तर निश्चितच त्यांच्या ह्या सहकार्याने एकमेकांशी समन्वय साधून ते जुन्नर शहराला कुठल्याही प्रकारचा पाणी प्रश्न उद्भवून देणार नाहीत अशी मला खात्री आज बैठक झाल्यानंतर अशी वाटते.
तुम्ही जुन्नरकर नागरिकांना काय सांगाल?
जुन्नर नागरिकांना मी या ठिकाणी एवढंच सांगेल, जेवढं आपल्या हातामध्ये आहे तेवढं आपण निश्चितच करू, पण येणाऱ्या काळामध्ये उन्हाळ्यामध्ये किंवा उन्हाळ्यानंतर जर दैवाची नैसर्गिक कृपा आपल्यावरती झाली, पाऊस झालाच नाही, मागच्या पूर्णपणे पुन्हा वाईट परिस्थिती उद्भवली, तर मी तुमच्या माध्यमातून जुन्नर जनतेला एवढं आवाहन करेल की पाणी जपून वापरा, सर्ज मारू नका, पाण्याचा कुठे अपव्यय फालतू करू नका. पाण्याची किंमत ही जाणीव ठेवून आपण सगळ्यांनी या पुढच्या काळात वागलं पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये नगरपालिकेला, विविध डिपार्टमेंटला आपल्या या माध्यमातून सहकार्य हे आपण एक जबाबदार नागरिक या नात्याने सर्वांनी करणं गरजेचं आहे, असं मी या ठिकाणी तुमच्या माध्यमातून शहराच्या जनतेला आवाहन देखील करतो.
आज या ठिकाणी बैठकीमध्ये सन्माननीय नानोर साहेबांनी जुन्नर शहराला सुरळीतपणे यापुढील काळामध्ये तुमच्या वेळोवेळी मागणीनुसार पाणी पुरवठा होईल असे आम्हाला आश्वासन दिलेले आहे. आणि जर तो पाणी पुरवठा वेळोवेळी जुन्नर शहराला झाला नाही आणि जर पाण्याच्या बाबतीत जुन्नर शहराला काही तुटवडा जाणवला तर शिवसेना स्टाईलने या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल आणि यापुढील काळात कोणत्याही प्रकारचा प्रशासनाचा ढिसाळपणा खपवून घेतला जाणार नाही याची या ठिकाणी मी संबंधितांना सूचना करू इच्छितो. आणि जुन्नर शहरात कुठल्याही प्रकारचा पाण्याचा अपव्यय होणार नाही याची नागरिकांनी दक्षता घ्यावी अशी मी सर्वांना विनंती करतो.
एकदम छोटा विषय, पूर्वी या पूर्व काळामध्ये देखील तुम्हाला फोन केल्यानंतर संबंधित प्रशासन प्रशासनाला फोन करायचा, नगर मालक पाणी आम्हाला सोडायचे आवर्तन बंद झाल्यानंतर. काल दोन तीन दिवसापूर्वी अशी परिस्थिती झालेली आहे की आवर्तन संपल्यामुळे आमचं बंदराचं पाणी जे कमी कमी झाले. तुम्हाला फोन केले, तुमचे देवकर भाऊसाहेब तेव्हा असे म्हटले की बाबा मी पाणी सोडतो, तुमच्याशी कॉन्टॅक्ट झाले, तुम्ही म्हटले मी देवकरांना पूर्ण अधिकार दिलेले, आपला आज प्रत्यक्ष वेळ पहिल्यांदा जे काय ते फोनवर बोलणं आतापर्यंत जे काय ह्या गोष्टी करत असताना काल दिवसभर जो खेळ झाला, दहा मिनिटात सोडतो, वीस मिनिटात सोडतो, ऑपरेटर येतोय, अमुक करतो तमुक करतो, ह्या गोष्टी का केल्या?
कशासाठी केल्या गेल्या? हा आमचा सरळ सोपा तुम्हाला असला प्रश्न जुन्नर शहराच्या वतीने.
नाही, असू शकतो.
पाणी सोडायला एक दोन लेट झाला, मी एक माणूस म्हणून एक प्रशासकीय अधिकारी म्हणून मी समजू शकतो, पण हा हे करायचा अधिकार कशासाठी साहेब? हा कशासाठी खेळ केला?
नाही नाही, याच्यात खेळ सुद्धा विषय नाही, काहीच नाही. तुम्ही पाणी सोडा म्हणजे आम्हाला पण पाणी सोडायचं होतं. फक्त बा तुमची जी मागणी केली ती एकदम एकदम सडन आल्यामुळं आम्हाला त्याच्यामध्ये वेळ लागला, एवढाच विषय.
नाही नाही साहेब, सडन मागणी ही साहेब तीन
तसं नाही हो.
सडन अहो सर
दिवसापूर्वीची मागणी आहे आणि या पूर्व काळामध्ये देखील आम्ही इतके वर्ष पाणी पुरवठा डिपार्टमेंट सांभाळतो. बंदराचं पाणी जर संपायचं त्यावेळेला तुम्हाला फोन करून सांगितलं जातं, तुम्ही पाणी सोडता, आठवडाभर ते पाण्याला पुरतं. शेतकऱ्यांच्या मोटर जर बंद असेल तर तीन महिने चालतं, नाही तर आम्ही प्रत्येक तुम्हाला फोन करून सांगतो, तुमच्या इथे अधिकारी पाणी सोडतो प्रत्येक वेळेला.
हा
एकदम बरोबर आहे तुमचं, परंतु आता काय आहे तुमचं ते एकतर आपण आता चौदाला पाणी सोडलो, बरोबर की नाही?
नाही नाही अहो इरिगेशनच्या ऑफिसलाच.
मग याच्यानंतर आपण आम्ही तुम्हाला म्हणतो की बा तुम्ही ते कमीत कमी दोन महिने पुरेल या हिशोबाने नियोजन करा.
हा मी साहेबांच्या
हा विषय एक आपला होता, म्हणून तुम्ही म्हटले बा आपली मीटिंग होणार आहे, चर्चा होणार आहे, त्याच्यानंतर सोडायचं, म्हणून तो वेळ गेला. फक्त संदिग्धता निर्माण झाली, बाकी काहीच
नाही
नाही हो साहेब, त्यांनी
नाही.
नाही साहेब, ऐका
काय केलं मला परवापासून आम्ही फोन करतोय साहेब. मग परवापासून फोन करत असताना त्यांनी उडो उडूची उत्तर का त्यांनी वन टाइम सांगितलं असताना आज नाही सोडणार, आम्ही उद्या सोडतो. मग हे कशासाठी खेळ केला त्यांनी हा दहा वेळा?
नाही, हे एक तो कर्मचारी आहे खालचा, बरोबर की नाही?
बरोबर.
तो आता तुम्ही जर म्हणले पांडे साहेब स्वतः म्हणले मग दोन वाजता आमची बैठक होणार आहे, सगळं होणार आहे, तो त्याच्या याचं आदेशाची वाट पाहत राहिला.
नाही नाही,
जेव्हा बैठक
मग त्यांना आदेश कुणी दिला?
आदेशासाठी बैठ
साहेब आदेश तुम्ही द्यायला पाहिजे डिपार्टमेंटचे हेड, तुम्ही
कुणी दिला?
बैठक घेतली असती ना तुम्ही नियोजनासाठी, शंभर टक्के आम्ही येणार
आयत्या संदर्भात कोण आहे?
आदेश हे पहा,
होतो. पाणी सोडायला कशाला बैठक लागते साहेब?
नाही नाही हे पहा, बैठक सोडायला बैठक लागते, लागतेच बैठक.
नाही नाही, आज आपण बैठकीला बसलो की नाही, पाणी तुम्ही काल सोडलेलं आहे, आज बसलो तुम्ही बैठकीला.
मग आज आज कसं झालं?
आमचं म्हणणं होतं पाणी सोडा, आपण बैठकीला आज बसू, उद्या बसू, प्राण साहेब येतील, तस्कर मॅडम येतील, आमदार येतील, सोडलं साहेब.
ठीक आहे, मग सोडलं ना तुमच्या म्हणण्याप्रमाणे सोडलं की नाही?
पण का तुमच्या या गोष्टीमुळे आमच्या काल एका कर्मचारी जीव गेला असेल, जबाबदार कोण हो?
हे पहा तुम्ही आता मी एक
हा तुम्ही म्हणा लक्षात घ्या, का तुमचा माझ्या रात्री फोन बंद झाला विषयावरनं की तुम्हाला जेव्हा फोन लावला त्यावेळेला मला सांगा, आज आम्ही त्या शंभर एच पीची मोटर सुरू करणार होतो, ते पाईपलाईन आम्ही नदीपात्रामध्ये खोल फेकणार होतो आणि तिथून आम्ही ते पाणीचा उपसा करणार होतो.
बरोबर आहे ना, बरोबर बरोबर
ते करत असताना जे काही मशीन लागणार बाकीच्या गोष्टी आमच्या कर्मचारी आम्ही बळबळ त्यांना पाठवलं.
बरोबर
सुट्टी होती का, आम्ही स्वतः टाइमवर दिवसभर बसून होतो.
बर,
एम जी बीचे अधिकारी होते, स्वतः आमच्या विभाग प्रमुख होते, फोनवर तुमचे आमचे सगळे कॉन्टॅक्ट चाललेले होते. ह्या गोष्टी करत असताना जर पाणी सोडलं असतं, वेळ आली असती का? आपण आज जे प्रेमाने बोलतोय किंवा आज जे आम्ही तुमच्याकडे जाब विचारायला आलेलो आहे, ह्या गोष्टी आपण आज देखील करू शकलो असतो ना
एकदम तुमचं म्हणणं रास्त आहे, परंतु आता देवकर सुद्धा तिथं धरणावर होता, तुम्ही तर पंपाच्या तिथे, उद्या तो धरणावर पडला असता त्याचं काय झालं असतं, तो पण टेन्शनमध्ये होता. असं काही नाही, हे बघ प्रत्येकाला त्याच्या त्याच्या पद्धतीने टेन्शन असतं, म्हणजे असं मला म्हणायचं
अहो असं कुठं बोलताय का टेन्शन असतं? असं नाही साहेब, तुम्ही म्हणजे
नाही. अहो प्रत्येक अहो तुम्ही मला
साहेब.
नाही
सांगा, तुम्हाला एक
हे साहेब मला
नाही काय तुम्हाला
ध्यानात घ्या, तुम्हाला
सांगा, हे बघा, हे
हे बघा, तुम्हाला तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट आहात, त्यामुळं तुम्हाला ते काम करणं का हे
एक पाणी पुरवठा योजना सांभाळायची तर तुम्हाला एवढा त्रास आहे, बंधनकारक आहे.
बंधनकारकच आहे.
मग आम्ही मान्य आहे त्याला, आम्ही मान्य आहे, पण मग आता आम्ही केलं ना काम.
अहो केलं म्हणजे
साहेब मला काय
कसं
कधी हे सगळं झाल्यानंतर साहेब
साहेब, हे नवीन नाही, आम्हाला काय आक्षेप आहे साहेब
नाही
त्याचा उद्रेक झाला
तुमच्यावर?
हा नाही नाही दोन मिनिट,
आम्हाला आक्षेप एकच
साहेब.
बरोबर
आहे, हे जरी चाललंय हे नवीन नाही चाललं, पण पाणी संपतंय, परवा फोन आलाय सोडून दिला असतं, विषय संपला असता ना साहेब.
हा ठीक आहे. नाही नाही एकदम तुमचं म्हणणं एकदम रास्त आहे. हे जरी नवीन असलं तरी हा विषय नवीनच आहे. कारण काय होतं, पूर्वी आपल्या धरणामधनं गळती होती आणि त्याच्यामुळे तिथं पाणी कंटिन्यू राहायचं. आता काय झालं, आपण मधल्या काही दिवसांमध्ये काम केल्यामुळं ती गळती कमी झाली आणि तुमचा फ्लो बंद झाला.
बरोबर की नाही? आणि म्हणून ही आता आपण स्विचवर होऊ राहिलेलो आहे सिस्टीमला, त्याच्यामुळे हा फ्रिक्शन निर्माण झालेला आहे. याच्यामध्ये काही तुमचा दोष नाही, आमचा दोष नाही. आम्ही एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा हा अडचण निर्माण झाली खरं म्हणजे. त्याच्यामुळे ती गळती कमी झाल्यामुळं तुम्हाला त्रास झाला, आम्हाला त्रास झाला, सगळ्यांना त्रास झाला. तर आपण आता इथून पुढे समजा फक्त तुम्हाला एकच विनंती, जर तुम्ही असं जर आता आपलं रोटेशन कधी बंद झालं,
सतरा अठरा
सो- सोळा तारखेला बंद.
सतरा
हा, त्याच्यानंतर चौदा तीनला काहीतरी मला वाटतं पाणी दिलं, बरोबर की नाही? मग तुमचं पाणी जर आज आता तारीख किती, सात दिवस जर पाणी जर पुरलं नाही, रोज धरणातून आपल्याला जर एवढं एवढं पाणी सोडलं तर आपल्याला कोण मंजुरी देईल?
सत्तावीस तारीख.
तुमचा कोटा जो आहे तो आहे चव्वेचाळीस एम सी. मग तुम्ही जर आता समजा आपलं बर महिन्याला तर तीन एम सी
शेतकरी पंपिंग करतात ना.
साहेब ऐका ना, माझं काय म्हणणं आहे की आता आपल्याकडं सगळ्या गोष्टीचं प्रोव्हिजन आहे.
ऐका हां
उन्हाळा हा विषय दरवर्षीचा आहे, बरोबर?
बरोबर.
सा पाण्याचा साठा रेग्युलर होतो. आज कमीत कमी बंधाऱ्याच्या मागच्या साईडला दोनशे ते अडीचशे मोटर आहेत शेतकऱ्यांच्या, बरोबर का नाही?
बरोबर. हम्म.
ही जिम्मेदारी कोणाची?
हे पहा, तो बंधारा तुमच्या मालकीचा.
आज प्रत्येक गोष्ट आमच्या अधिकाराखाली
नाही नाही बरोबर आहे.
हे जरा लोक काहीतरी
साठी आम्ही वापरू नाही शकत. आज बंधाऱ्यामधून जो साठा करतोय, हा
आम्ही फक्त जे काय मागतोय ते प्यायला मागतोय हो. आम्ही इतर कोणत्याही गोष्टीला तुम्हाला पाणी मागत नाही.
शेठ शेठ तुमचं एकदम बरोबर आहे, तुम्ही प्यायला मागताय का नाही, फक्त ही याच्यामध्ये जी डिमांडमध्ये जी चेंज झालेली आहे का, जिथं तुम्हाला तीन एम सी पाणी लागत होतं तिथं आम्हाला तुम्हाला आता आठ दिवसाला दहा एक पाणी सोड.
हॅलो, या ना इकडं आतमध्ये. बेल हा अमोल
ऐकत का माझी
बरोबर.
राक्षे नाही काय
माझा प्रॉब्लेम काय आहे की मला उद्या आहे का नाही ह्या प्रकल्प हा काय मी एकटा इथं नाही अधिकारी, याच्यावर तीन कार्यकारी अभियंता.
बोला तुम्ही, बोला
उद्या ह्या धरणातून एवढं पाणी आपण खाली सोडलं का नाही, मला ती जायला सगळे पाहिजे. त्याच्यामुळे मला म्हणून मला त्याची तपासणी करणं, त्याच्या पुढं जाणं, तुमच्याशी संवाद साधणं, बरोबर का? हा विषय म्हणून आपण एकत्र आलेलो आहोत.
साहेब.
अहो साहेब, तीन
साहेब, मूळ प्रश्न राहिला मूळ प्रश्न राहिला यांचं म्हणणं आहे त्या
तुमच्याशी शंभर टक्के सहमत आहोत. फक्त
साहेब, हा
डॅमवर अनेक लोकांचे कृषी पंप
अडीचशे
अडीचशे मोटर आहे,
नाही नाही बरं का साहेब,
आहेत, त्या कृषी
त्यांचं काय?
तुमचं म्हणण्याशी आम्ही शंभर
पंपांवर कारवाई करायची जबाबदारी कोणाची?
त्यांच्यावर कारवाई का नाही होत या गोष्टींची?
टक्के. आम्हाला चार पी एस एमचे पाणी लागत असेल ना, तुम्ही सांगतो दहा पी एस एमचे पाणी, पण याच्यातलं फक्त आमच्यापर्यंत जे पाणी पोचतं नाही, सगळे मध्ये विहिरी झालेल्या आहेत, खड्डे झालेले आहेत, शेतकरी लोक पाणी उपसतात. आता याला महसूल डिपार्टमेंट पण जबाबदार आहे, तहसील पण डिपार्टमेंट या गोष्टी जबाबदार आहे. आम्ही त्याच्याशी पण त्या गोष्टी बोलणार आहोत.
मग फक्त आमचं आमचं म्हणणं काय याच्यामध्ये, तुम्ही मागच्या उन्हाळ्यात पण आपण पत्र दिलं होतं, तुम्ही कारवाई केली चांगली, सगळ्यांनी जॉईंट कारवाई केली एम एस सी बीनी, ती कारवाई करावी असं आपलं दूरध्वनीवर चर्चा झाली की नाही?
आमचं म्हणणं आहे ना साहेब, ऐका, आम्ही ह्या गोष्टी
शासकीय पातळीवर
ऐका,
आता साहेब
करा ना सर.
मी मी काय म्हणतो,
असं नाही नाही साहेब साहेब ऐका ना
आम्ही पण अहो तु तुम्ही करूच नका, तुमचा न नगरात जे जे असतील काय सी ओ इंजिनियर त्यांनी करायला पाहिजे.
सीओ म्हणा तुमचे.
साहेब, ह्या गोष्टी आहेत ना
हे आता काय झालं, दोन मिनिटं तुम्हाला काय झालं, तुम्हाला राजकीय पाठबळ असल्यामुळे तुम्ही राजकीय लोक इन्व्हॉल्व आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे तुम्ही येतात. आता आमच्या
अहो
आपण राजकारण
मागे
राज राजकारणासाठी नाही येत
बाजूला ठेवू. ऐका ना साहेब, आपण आहे ना, ऐका दोन मिनिट, दोन
नाही नाही आज एक जण
पाण्यासाठी राजकारण
मिनिटं
हे पहा,
बाजूला ठेवायचं.
ऐका ना, आपण राजकारण दोन मिनिटं बाजूला
अहो आम्हाला काही
राजकीय म्हणून.
ठेवू.
राजकारणाचा काही संबंध नाही, हे जर असतं तर हे पहा, पण म्हणजे आज तुमच्या प्रशासकीय पातळीवरून आज नगराध्यक्ष साहेब आहे, तुमचे सी ओ, तुमचे इंजिनियर यांनी याच्यामध्ये प्राधान्याने आठ दिवस दहा दिवस आधी एक नम्र विनंतीने तुम्ही
हो, राजकारणाचा याच्यात काहीच संबंध नाही साहेब.
साहेब.
माझं ऐकून घ्या, नाही पटलं तर तुम्ही नाही होऊ शकता. तुम्ही त्याला जर हे पाणी आपलं आठ दिवसात संपतं, मागच्या रोटेशन संपल्यानंतर जर आपलं अनुभव, त्यांनी काहीतरी नियोजन करायला नको, एक लेखी पत्र द्यायला नको किंवा आमची डिमांड वाढलेली, तुम्ही कलेक्टरकडून आरक्षण तुमचं मंजूर करून घ्या. तुम्हाला मी मागच्या वर्षीच पत्र दिले का तुम्ही तुमचं जे आरक्षण आहे का नाही ते मंजूर करून घ्या.
तुम्ही आता समजा ऐनवेळी हे धरण एवढी मोठी धरणं आहे, मी ॲट ए सडन मला वरिष्ठांशी चर्चा केल्याशिवाय नाही सोडता येत. मी रात्री सात साडेसातला माझा साहेबांशी फोन झाला, शेवटी तुमचा निर्णय होणार काय होणार, मग मी साहेबांना विचारलं आणि ते म्हणून ठीक आहे आता तुला निर्णय घेऊ शकतो म्हटलं तो. मग मी रात्री पाणी सोडायला सुरुवात केली. असा विषय
साहेब, तुमच्या मताशी मी शंभर टक्के सहमत आहे, पण तुम्हाला मी सांगतो, डिसेंबर महिन्यामध्ये जसं मी पहिल्यांदा नगरपालिका निवडून आलो, आमचं पहिलं पत्र कलेक्टर साहेबांशी तुमच्या डिपार्टमेंटला झालेलं आहे येणाऱ्या उन्हाळ्याच्या दृष्टीने. पहिलं पत्र मी तुमच्या डिपार्टमेंटला दिलेलं आहे. मार्च, ऐका दोन मिनिटं, मार्च महिन्यामध्ये पत्र दिलेलं आहे.
कधी. हां
आत्ता काल परवा कलेक्टर साहेबांना मेल दिलेलं आहे, प्रांत साहेबांना सगळ्या गोष्टी मेल. हे झाल्या प्रयास केला पाहिजे काय ते.
तुमचं बरोबर आहे,
आणि बरं, दुर्दैवाने आता काय परिस्थिती झालेली आहे, हा ह्या गोष्टीने प्रश्न नाही म्हणू शकत. छोटी गोष्ट होती खूप तशी म्हणाल तर. आत्ता शिकता काल पहिला दिवस होता, आवर्जून संपल्यानंतर कालचा पहिला दिवस होता. फक्त ह्या गोष्टी करायला आपल्याकडे अवधी पण आहे.
ऐका ना, मी काय बोलतोय,
आपण एक दोन चार दिवसांनी आपले पत्र देखील सगळ्या गोष्टी करू शकतो. आम्ही आमच्याकडे आमच्या जबाबदारी आम्हाला कळते ना काय करायचं काय नाही. आम्ही आमची जबाबदारी नाकारत नाही कुठल्या गोष्टींची. आमच्या आमच्या गोष्टी आमच्याकडे पत्र व्यवहार असले, बाकीच्या गोष्टी असेल, शिवना असे धरून प्रयास असे धरून आमच्या सगळ्या गोष्टी आम्ही आमच्या जबाबदाऱ्या पूर्णपणे पार पाडणार त्या बाबतीमध्ये. आणि या पूर्व काळात देखील आम्ही एम एस सी पत्र दिलेलं आहे, तहसीलदार मॅडमला पण पत्र दिलेलं आहे. फक्त याची कारवाई जी करायची आता ती सामूहिक त्या वेळेस होणार नाही. आता तुमच्याकडे आम्ही उठलो, त्या इकडे येणार होतो, तर आलेले नाही, आम्ही त्यांच्याकडे जाणार परत काय करायचं काय नाही बाबतीमध्ये.
बरोबर आहे, बरोबर एकच
आपलं तुमचा आमचा हेतू एकच आहे. फक्त आमचं तुम्हाला एक म्हणणं काय आहे की ही जे काल जो प्रकार झाला ना, हा वारंवार होता कामा नये. तुम्ही तुमच्या अधिकारामध्ये, तुम्ही इथं ऑफिसर आहात, तुम्ही तुमच्या वरिष्ठांशी बोलून त्याचा निर्णय घेत जा. ज्या ज्या वेळेस शहराला पाणी पुरवठ्याची गरज पडेल तिथे वेळी तुम्ही आम्हाला आमची रिक्वायरमेंट पूर्ण करत जा. कुणाच्या तरी सांगण्यावरनं यांच्याशी बोला त्यांच्याशी बोला, मग आम्ही पाणी सोडू, हे इथून पुढच्या कामे आम्ही अजिबात ऐकून घेणार नाही. इथं तुम्ही आमच्या समोर बसलेले आहेत, आम्ही तुम्हाला फोन करणार, तुम्ही संबंधित तुमच्या डिपार्टमेंटच्या लोकांना सांगावं आणि पाणी द्यावं.
आम्हाला
आमची कॅपॅसिटी वाढून घ्यायची, आम्ही इथं मोटरी बंद करायच्या, आम्ही आमची जबाबदारी पूर्णपणे पार पाडणार. आम्हाला देखील तुमची गरज थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे, आम्ही पण आमची जबाबदारी पूर्णपणे पार पाडणार. आमच्या एवढं एकच तुम्हाला
मी तुमच्या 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 मताशी मी शंभर टक्के सहमत.
आम्हाला साहेब आम्हाला एक आहे, आम्हाला प्रोसेस आहे. तुम्ही पाणी सोडणार, मग आम्ही पाणी उचलणार, आमचं पाणी फिल्टर होणार, एवढी आम्हाला प्रोसेस आहे, आम्हाला त्याला वेळ लागतो. आम्ही जर तुम्हाला विनंती केली तुम्ही लवकर दिले तर आमची प्रोसेसही पुढची लवकर पूर्ण होईल.
तुम्हाला सांगतो, फक्त तुम्हाला एकच विनंती, आता काय आहे हे आपण स्विचवर हो राहिलो सिस्टीम. आपली पूर्वी सिस्टीम काय होती, पेरेनियल सिस्टीम होती की तुम्हाला काय न दिलं पाणी राहायचं, तुम्हाला आमची गरजच नव्हती खरं सांगतो, म्हणजे ही वस्तुस्थिती होती.
पाणी राहायचं गळतीमुळं नव्हती, खरंच नव्हती.
आज आता ती अनायसे ज्या परिस्थितीने आलेली आहे, तर जसं पांडे साहेबांनी सांगितलं आपल्याला की आपण समन्वय ठेवून इथून पुढं काम करू. आता हे पहिले गोष्ट चेंज ओव्हरमध्ये हा थोडासा फ्रिक्शन होणार, तो झाला, तो विषय संपलेला आहे. इथून पुढं फक्त तुम्ही जे तुम्हाला आम्हाला सांगाल त्याच्यात आम्ही तुम्हाला पूर्ण मदत करायला तयार आहे.
तात्काळ झालं पाहिजे
आणि तात्काळ होण्यासाठी फक्त त्याच्यासाठी कसं आहे, तात्काळ असं ही काही गोष्ट अशी
साहेब. आमचं तुम्हाला
नाही, मला पटतं ना साहेब, मला मला पटतं ना, तुम्हाला
हे नाही नाही सर,
साहेब जर तुम्हाला रात्री सांगितलं सकाळी पाणी सोडा तर जुन्नर शहराला संध्याकाळी पाणी पुरवठा
काय सांगितलं तुम्ही
अरे शेठ नाही नाही शेठ
होणार आहे, बारा तास आम्हाला पण वेळ आहे.
साहेब पुन्हा साठ्याचा पण प्रश्न आहे ना आपल्याकडे,
ऐका एक एक तुम्ही पाणी साठ्याची काय काळजी करू नका. जुन्नर शहराला शेवटच्या जून पर अखेरपर्यंत पाणी देण्याची जबाबदारी माझी.
आणि मोटरींचा आपण प्रश्न कसा सोडवायचा?
तो तो मोटारीचा प्रश्न जसा मागच्या वर्षी जॉईंटली सोडवला आपण, तसा आपण सगळं संयुक्तपणे
त्यांच्याशी बोलतो साहेब.
सगळे सगळे
सोडावं असे आपल्याला
हे बघा,
एकत्र येऊन.
आव्हान आहे.
ऐका ना,
त्याच्यामध्ये माझी जी मदत लागेल ती मी करायला तयार.
शेतकऱ्यांबद्दल आम्हाला नेहमी सहानुभूती आहे, राहणार, पण जर समजा साठा पुरलाच नाही आणि जर समजा हे प्रश्न वारंवार दरवेळेला तुम्ही किती वेळा पाणी सोडणार, किती वेळा शेतकरी पाणी सगळं उपसून घेणार, या सगळ्याचा पुन्हा
पिण्याच्या पाण्याचा जर वापर गैरवापर होत असेल
मग आता हे पहा, तुम्ही सुद्धा जाणकार लोक आहे, किती वेळा पाणी सोडावं एवढ्या मोठ्या दहा टीमची धरणावर,
अडचणच आहे ना.
नाही, मान्य आहे साहेब, तुमचं
मग ऐ- ऐका ना,
म्हणजे आमची
म्हणणं शंभर टक्के
मग याची
जेन्युइन अडचण
बरोबर आहे.
प्रोव्हिजन झालीच पाहिजे ना.
एवढी. आता हे आपलं ट्रान्झिशन होतं आपण, म्हणून मी तुम्हाला काय विनंती करतो की तुम्ही जसं कलेक्टर साहेबांना पत्र लिहिलं काय, आपण एक बैठक कलेक्टर साहेबांकडे घेऊ की बुवा ही परिस्थिती पहिल्यांदा निर्माण झालेली आहे आणि आता असा असा प्रश्न निर्माण झालेला आहे, याच्यावरच्या मोटरी सुद्धा तरी तुम्ही कमी केल्या तरी सुद्धा तुम्हाला उन्हाळा महिनाभर किंवा दोन महिने पाणी पुरणार नाही, बरोबर की नाही?
दोन महिने पूर्ण साहेब, जर ह्या जर मोटरी बंद केल्या, मोटरी
सगळ्या मोटर. पण
मोटरीच नाही
बंद केल्या ना साहेब, चार दिवसापूर्वी पाणी सोडलं होतं, तुम्हाला सांगतो हाईट किस्सा, चार दिवसापूर्वी पाणी सोडलं
माझं काय म्हणणं, तुम्ही हे तुम्ही हं, माझं काय
म्हणजे इम्पॉसिबल आहे एवढं लवकर पाणी संपणं.
होतं तर चार दिवसामध्ये पाणी उपसून गेलं. म्हणजे हे पहिल्यांदा
म्हणजे किती प्रमाण असेल मोटरींचं
त्यामुळे तुम्हाला आश्चर्य वाटतं, त्यामुळे आम्हाला पण आश्चर्य वाटतं त्यावेळी पाणी संपलं कसं एवढं लगेच.
आश्चर्य वाटलं आम्हाला साहेब.
की
मग आपण हे दोघं बळी त्या गोष्टी,
आता हे साहेब कसे म्हटले आम्हाला आश्चर्य वाटलं,
येस, आपण त्या गोष्टीची कारवाई करणार आम्ही शंभर टक्के.
आपण बळी हा आपण ती कारवाई करू आणि इथून पुढे आपल्या शहराला आपण आठ दिवस आधी जागे राहू ना सगळे. तुम्ही मला सांगा, मी वरिष्ठांना सांगेन. शेवटी मी पण काय आता मी माझं कार्यक्षेत्र चार तालुक्यात विभागलेले, प्रत्येक ठिकाणी मी पण या फील्ड ऑफिसवर अवलंबून आहे.
नाही बोलू शकत,
साहेब, तुमच्या मताशी मी
फक्त
बरोबर आहे
शंभर टक्के सहमत आहे.
आता तुम्हाला सांगतो काय बरं का,
उद्या पाणी संपलं तर मला आज नाही फोन करणार, मी तुम्हाला कमीत कमी चार दिवस अगोदर फोन करेल की साहेब अशा चार दिवसांत परिस्थिती येणार आहे, तुम्ही याची प्रोव्हिजन करून ठेवा.
हेच म्हणायचं
आमची
साहेब आमची ऐका
तुमच्याकडे पण तुम्हाला पण वेळ देऊ आम्ही.
व्यवस्था
आणि महत्वाचं म्हणजे काय,
बरं का सर, साहेब ऐका, फक्त आमची रिक्वेस्ट काय माहिती आहे का की काम करत असताना सहकार्याने काम झालं पाहिजे. आम्हाला जर इथून पुढं कोणतीही उडवाउडवीची किंवा याला फोन कर त्याला फोन कर असं होईल तसं होईल असं जर आम्हाला मिळालं उत्तर तर हे साहेब अपेक्षित नाही आम्हाला
साहेब. आम्ही अध्यक्ष आहेत ना बरं का,
मी तो मी काय म्हणतो, तो विषय आपल्या बैठकीचा नाही आहे, त्या विषयावर आपल्याला चर्चा करायची नाही, आपल्याला काम करायचं, लोकांना पाणी द्यायचं,
तुमच्याकडे.
बस तेवढं आमचं बी
अगदी अगदी खरं,
बरोबर आहे.
तेवढंच म्हणणं आहे. जो
अगदी खरं.
आणि तुम्ही आपलं हे बाय, आमचा हेतू सरळ आहे.
तुमचा जो हेतू आहे तोच आमचा हेतू आहे ना साहेब,
आता जे काय झालं ते तुम्ही मिटिंग घेणार, कोण घेणार, कोण कोणाला म्हटलं, याच्याबद्दल माझ्यामते आपण जाऊ नये. आपलं पुढं अजून आपल्याला भरपूर दिवस जायचे, बरोबर की नाही?
शंभर टक्के.
आणि सगळी जनता सुज्ञ आहे, बरोबर की नाही?
आणि आपण बरोबर
आणि आता आम्ही ना दहा तारखेला मिटिंग घेतली ना साहेब,
आणि आम्हाला हे पण पाहिजे साहेब की आता नेमकं आम्हाला सांगा, आम्ही कोणाला म्हणजे तुम्ही एक अपॉइंटमेंट माणूस करा, आम्ही कोणाला फोन करायचा?
आता तुम्हाला हा
आमच्या प्रशासनाने एकच माणसाशी, म्हणजे
एकच सांगा, त्याच्याकडनं आम्हाला फीडबॅक
ऐका तुम्ही,
प्रशासन म्हणणार ते ऐकत नाही, मग अध्यक्ष तुम्हाला
मिळेल.
तसं नको, आमचा
फोन करा. चार चार नाही साहेब, एकच आम्ही तुमच्याशी बोलायचं का फक्त?
नाही नाही तुम्हाला सांगतो मी कोण, आणि तुमचं पण एकच माणूस ठेवा, हे पण मला सांगा.
एकच माणूस आहे. हो, इथून माग असं झालं का कधी प्रश्न उपस्थित
तुमचे पण वेगवेगळे लोक वेगवेगळ्या माणसाला फोन करा.
नानू साहेब? इथून माग झाले का अशा प्रकार? आमचे राबाडे तेच फोन करायचे का नाही तुमच्याकडं? म्हणजे
आम्ही कधीच हस्तक्षेप केला नाही, करणारही नाही.
ते तुम्हाला सांगू का, ते राबड्यांचं सुद्धा हे मला पहिल्यांदा एकदाच फोन आला.
माणिकडोहमध्ये आठ पॉईंट सॉरी सॉरी मी पहिल्यांदा येडगावचं अकरा पॉईंट झिरो एक पर्सेंट, त्यानंतर माणिकडोहमध्ये सात पॉईंट शहाऐंशी म्हणजे जवळपास आठ टक्के आणि वडजमध्ये सत्तावीस पॉईंट अठ्ठावीस म्हणजे सत्तावीस टक्के आणि पिंपळगावमध्ये बारा टक्के पाणीसाठा, उपयुक्त पाणीसाठा, निंबेमध्ये सदतीस पॉईंट चोवीस.
छान आहे का?
एकूण टक्केवारी किती आहे?
एकूण टक्केवारी साधारणतः आपली एकवीस पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के आज कुकडी
अहो
सर, कुकडी
प्रकल्पामध्ये उपयुक्त आहे.
त्यांना आपण हे करू नाही शकत, पण आता काय आमचं
प्रकल्पामध्ये साडे एकवीस टक्के पाण्याचा साठा आहे.
त्याच्यात तुमची झालं काय, त्यांच्या कामामध्ये
मागील वर्षी किती होता?
मागील वर्षी अकरा पॉईंट चौऱ्याण्णव टक्के इतका पाणी,
चर्चा आहे,
म्हणजे मागील वर्षापेक्षा डबलनी पाणी साठा आहे.
डबल दुप्पट पाणीसाठा आहे यावर्षी.
आज नानोर साहेबांनी आम्हाला जुन्नर नगरपालिकेला एक खूप चांगलं सहकार्य या ठिकाणी दाखवले. एक चांगले अधिकारी म्हणून आता आमच्या त्यांच्या या ठिकाणी बस बैठकीनंतर चर्चामध्ये आमचा हा निर्णय आहे की हुशार अधिकारी आहेत ते निश्चितच आम्हाला येणाऱ्या काळामध्ये नगरपालिकेला, जुन्नर शहराला कुठल्याही प्रकारचं काही पाणी कमी पडून देणार नाही अशा ठिकाणी आम्हाला बैठकीअंती असं वाटतंय. निश्चितच नानोर साहेबांनी केलेल्या सहकार्याबद्दल मी त्यांच्या नगरपालिकेच्या वतीने, आम जनतेच्या वतीने धन्यवाद मानतो, आभार मानतो.
अखेर आपल्या आवाजच्या मध्यस्थीने जुन्नरकरांचा पाणी प्रश्न सुटला आहे असंच म्हणावं लागेल.